आज आपण बघू दोन अंकी संख्येचा गुणाकार. उदाहरणार्थ 28 गुणिले 23. चला तर मग तीनचा पाढा कुठपर्यंत म्हणायचा? 8पर्यंत. 3 आठे 24, 24 4 इथं आणि 2 हातच्याला. तीनचा पाढा कुठपर्यंत म्हणायचा? दोनापर्यंत. 3 दुने 6, 6 आणि 2 8. आता एक स्थान सोडून दशक स्थानाकडे यायचं. आता बे आठी 16. आता हिचा हातचा होता, आता इथं याच्या डोक्यावर हातचा द्यायचा दोनच्या. आता काय बे दुने 4, 4 आणि हा एक किती झाला? 5. बेरीज करून घ्यायची. चाराशी 4, 8 आणि 6 14, हातच्याला 1, 5 आणि 1 6. अशा प्रकारे आपण दोन अंकी गुणाकार करू शकतो.